समोर हात करा. आज संपूर्ण दिवसभर कार्यक्रमाची प्रचंड अशा प्रकारे आनंद उपासकांनी घेतलेला आहे, उपासिकांनी घेतलेला आहे. दोन मिनिटं हात खाली करा. आज बाबासाहेबांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली का समर्पित करत आहोत? काय केलं बाबासाहेबांनी आमच्यासाठी? कोणती अशी घटना केली की बाबासाहेबांना श्रद्धा समर्पित करण्यासाठी हे सर्व भिक्खू लोक पूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यामधून उघड्यावर, चैत्यभूमीवर, दादरवर झोपले बसले? काय कारण आहे? गेल्या तीन दिवसापासून अनेक खेड्यापाड्याचे लोक तीन दिवसापासून त्या पटांगणामध्ये झोपू लागले. ना तिथं जेवणाची व्यवस्था व्यवस्थित, ना संडासला जाण्याची व्यवस्था व्यवस्थित, ना आंघोळ पांघोळीची व्यवस्थित. काय एवढा कष्ट घेत आहेत? काय या बौद्ध माणसाच्या मनामध्ये बाबासाहेबांबद्दल एवढी श्रद्धा आहे? काहीतरी कारण असलं पाहिजे ना. खरं तर तुम्ही जेवढी आणखी श्रद्धा असायला पाहिजे बाबासाहेबांच्या प्रती तेवढी काही आणखी दिसू नाही लागली. केवळ लोंढेचे लोंढे चैत्यभूमीला येणं, लोंढेचे लोंढे दीक्षाभूमीला जाणं, लोंढेचे लोंढे कार्यक्रमाला येणं म्हणजे खूप श्रद्धा आहे. मी म्हटलं असतं की मी चैत्यभूमी पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये खूप प्रश्न जागला की बाबासाहेब आंबेडकरांना जाऊन आज किती वर्ष झालेत आणि बाबासाहेबांची समाधी जेवढी आहे तेवढीच आहे, का बरं मोठी होऊ नये? लाखो करोडो लोक दर्शन घेऊन जातात. दानाचा काय भाग आहे काही माहित नाही. खरं तर बाबासाहेबांचं स्मारक प्रचंड भव्य दिव्य व्हायला पाहिजे होतं. ते हिंदू मेचं अगदी लाचारीसारखी आमची माणसं जातात आणि सरकारला म्हणतात आमचं बाबासाहेबांचं स्मारक बांधून द्या, बाबासाहेबांचा पुतळा उभा करून द्या. अरे बाबासाहेबांनी तुम्हाला सगळंच काय दिलेलं आहे, काय कमी केली बाबासाहेबांनी तुमच्यासाठी?
कोणतीच गोष्ट कमी नाही ठेवली. प्रचंड ताकदीनिशी शक्तीनिशी तुम्हाला स्वाभिमान दिला. पूर्णपणे शिक्षणाचे दरवाजे उघडे केले. सगळ्या क्षेत्रामध्ये नोकऱ्या भेटू लागल्या. असं कोणतं क्षेत्र नाही की त्या क्षेत्रामध्ये आमचा दलित माणूस तिथं नोकरीला नाही. एकेकाळी तर संपूर्ण मंत्रालय बौद्ध लोकांचं भरलेलं होतं. मग काय नुसते जयभीम पुरतेच हात वर जातात का बरं? काही ठोस काम करू नये, कारण देण्याची सवय आणखी या समाजाला लागली नाही. या समाजाला अद्यापही घेण्याची सवय आहे. तुम्हाला देण्याची सवय लागली पाहिजे. बुद्धगया मुक्तीसाठी किती जीव तोडून माणूस बोलत होता, किती संपूर्ण भारतभर फिरून आला, किती लोक तिथं उपोषण करू लागले आणि महाराष्ट्रातले लोक दारातल्या दारात दडकारा फोडू लागले. नुसतं कलेक्टर पर्यंत जातात आणि एक शाईनं कागद लिहून देतात आणि तो कलेक्टर तुमचा कागद कचरा टोपलीत टाकून देतो. का बरं तुमच्याकडून कोणता स्ट्रॉंग अशा प्रकारचा निर्णय लागत नाही? कारण तुम्ही तुमची शक्ती दाखवली नाही. तुमच्या शक्तीमध्ये काय ताकद आहे? बाबरी मस्जिदच्या लोकांनी शक्ती दाखवली. त्या लोकांनी जाऊन बाबरी मस्जिद तोडली पूर्णपणे आणि संपूर्ण उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी राम मंदिर बनवलं. आता जग नव्हे, इतिहास साक्षीला आहे. तेथे रामाची नाही, ते बुद्धाची जमीन आहे, ते बुद्धाचं विहार आहे, ते बुद्धाचं गाव आहे. तरी सुद्धा खोटं बोला पण रेटून गेला. बीजेपी सरकारने खोटं बोलून एवढंच नाही तर न्यायालयाला खोटं बोलण्यासाठी सांगून सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश खोटं बोलू लागले आणि खोटं बोलून बीजेपीच्या लोकांनी अशा प्रकारे बुद्धाच्या विहाराला हिंदूचं मंदिर जाहीर केलं. म्हणून प्रियजनांनो, तुम्हाला खूप महत्वाची गोष्ट सांगत आहोत की तुमच्यातला बाबासाहेब जागी झाला पाहिजे. तुमच्यातला मेलेला बाबासाहेब नाही पाहिजे, तुमच्यातला जिवंत बाबासाहेब पाहिजे. बाबासाहेब मृत्यू नाही पावले. बाबासाहेबांच्या बाबासाहेब प्रत्येकाच्या अगदी रक्ता रक्ताच्या थेंबामध्ये ठासून ठासून भरलेला आहे. पण तुम्ही मेलेले लोक आहात. काहीच लोक आहेत की ज्यांच्या अंतकरणात बाबासाहेब आहे, काही स्त्रिया पण अशा आहेत की ज्यांच्या अंतकरणात बाबासाहेब आहे आणि बाबासाहेबासाठी काही पण करायला त्यांची तयारी असते.
पण जिवंत असून मेलेल्या मूर्त्यासारखे जर तुम्ही वागत असाल तर तुम्ही बाबासाहेबांची अवलाद बनवता येणार नाही. तुम्हाला बाबासाहेबांची अवलाद तेव्हा म्हणता येईल की एका प्रवचनाने तुम्हाला स्फूर्ती आली पाहिजे, ताकद आली पाहिजे, झंझनाट आली पाहिजे की अरे बाबासाहेबांच्या मुळे जीवन आहे, मग बाबासाहेबांसाठी माझं जीवन संपलं तर काय होईल. ते डेअरिंग विशुद्धानंद बोधीने केलं बुद्धगयेमध्ये, ते डेअरिंग विनयाचार्याने केलं. विनयाचार्याला कुठल्याही कोणत्याही ठिकाणी दाबून दडपून मारून टाकलं असतं. विशुद्धानंद बोधीला सुद्धा दहा लोक पाठवले असते विहारात, पोत्यात बांधून कुठेही नेऊन टाकलं असतं. पण आम्ही ते डेअरिंग केली की आम्ही बाबासाहेबांचे सच्चे पुत्र आहोत आणि आम्ही घाबरणार नाही. या ताकदीनं आम्ही त्या बुद्धगया मुक्तीमध्ये सहभागी झालो. मी आजारी पडल्यामुळे मला यावं लागलं परत, परंतु मी जे काही बांधकाम केलं माझ्या डोक्यात प्लॅनिंग होतं की बुद्धगयाच्या मुक्तीसाठी मी असं काही विहार बनवेल की त्यामध्ये पाचशे लोक राहतील आणि दणकावून अशा प्रकारे मुक्तीसाठी प्रयत्न करतील, आणि ते मी सक्सेस करू शकलो. तर माहीत नाही माझं आयुष्य किती असेल, परंतु जोपर्यंत असेल तोपर्यंत बुद्धगया मुक्तीसाठी नक्कीच प्रयत्न करू. खूप धन्यवाद, तुम्ही सर्व एकत्र आलात, शीलबोधीच्या आवाजाला तुम्ही साथ दिली. खूप मंगल हो.